घरची परिस्थिती जेमतेम होती आणि वडिलांचा सुद्धा वॉचमनचा जॉब असायचा, त्यामुळे त्यांचं 6,000 ते 7,000 रुपये पगार, शेती जेमतेम आणि मी स्वतःहून घरी पैसे मागू शकत नव्हतो, कारण की एकतर इंजिनिअरिंगचं शिक्षण असं एकदम परिस्थितीतून, त्यात परत मी माझ्या खर्चासाठी पैसे मागणं आणि वरून एज्युकेशन लोन फेडायचे म्हणून पण पैसे मागणं, म्हणजे हे फार भयंकर होतं. त्यामुळे मी डिसिजन घेतला आणि नेमका अनायासे एक योगायोग जुळून आला की माझे वडील ज्या ठिकाणी वॉचमनचा जॉब करायचे त्याच्या शेजारीच एक बोलता बोलता अशी एक होती बातमी की वॉचमनचा जॉब पाहिजे तिथं म्हणून. मी बाबांना असं बोलता बोलता म्हटलं की बाबा मग मी करू का म्हणून, माझ्या वडिलांना मी बाबा म्हणायचो. मग त्यांना आधी सुरुवातीला नको वाटलं की आपला इंजिनिअरिंगचा मुलगा त्यात जॉब हा सोडतोय कुपरचा, चांगला 20-25 हजाराचाच त्यावेळेस सॅलरी होती आणि हा जॉब सोडून हा काय करतोय तर वॉचमनचा जॉब. म्हणजे मी ज्या ह्याच्यातून वॉचमनचा जॉब करून त्याला शिकवलं, हा क्षेत्रात परत माझ्याच वॉचमनचा जॉबमध्ये करतोय.